ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. ठाणे, मुंबई, नवी मुंबई, कल्याण, डोंबिवली परिसरात मागील चौदा वर्ष घरफोड्या करणाऱ्या एका सराईत चोरट्याला कोळसेवाडी पोलिसांनी शिताफीने अटक केली आहे. या चोरट्यावर विविध पोलीस ठाण्यामध्ये एकूण पंधराहून अधिक गुन्हे दाखल आहेत. या चोरट्याच्या अटकेने राज्याच्या विविध भागातील अनेक गुन्हे उघड होण्याची शक्यता पोलिसांनी व्यक्त केली. रामनिवास उर्फ रामा मंजू गुप्ता असे आरोपीचे नाव आहे. तो कल्याण पूर्वेतील खडेगोळवली भागात राहतो. गुजरात पोलिसांनी त्याला काही गुन्ह्यांमध्ये अटक केली होती. तो गुजरात पोलिसांच्या तावडीतून चकवा देऊन पळून गेला होता. ठाण्यासह मुंबई परिसरात मागील अनेक वर्ष चोऱ्या करणारा एक सराईत चोरटा कल्याणजवळील म्हारळगाव परिसरात एका ढाब्यावर येणार आहे, अशी गुप्त माहिती कोळसेवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर पगारे यांना मिळाली. तातडीने वरिष्ठ निरीक्षक के पी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने म्हारळगाव परिसरात सापळा रचला. ठरल्या वेळेत आरोपी रामा गुप्ता धाब्यावर आला. त्यावेळी पोलिसांनी त्याची ओळख पटवून त्याला चित्रपटातील थराराप्रमाणे अटक केली. अटक होताच रामाने पळून जाण्याचा प्रयत्न केला, पण त्याचे प्रयत्न असफल झाले. रामावर कोळसेवाडी पोलीस ठाण्यात घरफोडीचे चार गुन्हे दाखल आहेत. याशिवाय विठ्ठलवाडीमध्ये चार गुन्हे, मानपाडा पोलीस ठाणे तीन गुन्हे, उल्हासनगर एक, अर्नाळा पोलीस, जयपूर, महेशनगर या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत.
रामा गुप्ता उर्फ रामविलास गुप्ता हा जो आरोपी आहे, यास आमच्या डी बी टीमने अटक केलेली आहे. हा आरोपी गुजरात पोलिसाच्या ताब्यातून ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पोलिसाच्या हातून निसटून गेलेला होता. त्या संदर्भात ठाणे नगर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असून कलम ती दोनशे चोवीसप्रमाणे तो आरोपी हवा होता. आमच्या टीमचं त्याच्यावरती लक्ष होतं, कारण तो राहणारा खडे गोळवली या भागातला पूर्वीचा आहे. या ठिकाणी असण्याचं शक्यता मला वाटत असल्यामुळं आम्ही आमच्या टीमला सतर्क केलं होतं. त्या बाबतीत माहिती घेतली असता त्याचा ठावठिकाणा हा एका ढाब्यावरती असल्याचं आमच्या डी बी टीमला माहिती मिळाली. त्यावरून A P I Pagare, head constable Kadam, Pande, Dalvi, Ghuge, Sonawane, Budhwant आणि जाधव अशा टीमने त्या ढाब्यावरती जाऊन सापळा रचून त्याला पकडलं आणि अतिशय नामचीन असा घरफोडीचा जो आरोपी आहे, ज्याच्यावरती जवळपास शंभरपेक्षा जास्त गुन्हे विविध राज्यामध्ये गुजरात, कर्नाटका, तेलंगणा आणि महाराष्ट्र आणि इतरही राज्यामध्ये ज्याच्यावरती भरपूर गुन्हे दाखल आहेत, असा हा आरोपी डी बी टीमनं अटक करून ताब्यात घेतलेला आहे आणि ठाणे नगर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये त्यांना वर्ग करण्यात आलेला आहे.